नवीन नाशिकमध्ये एकीकडे आयुक्त आपल्या दारी हे उपक्रम चालू असताना पवननगर पोलीस चौकीच्या हाकेच्या अंतरावर असलेल्या सावतानगर परिसरात कोयत्याने काही जणांवर वार केलेली घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्याचे दिसून आले. नाशिकमध्ये गेल्या काही दिवसांपासून गुन्हेगारीनं कळस गाठला असून प्राणघातक हल्ले, मारहाण, खंडणी वसुली, विनयभंग अशा घटना सातत्यानं घडत आहेत आणि त्यामुळे नाशिकची गुन्हेगारी दिवसेंदिवस वाढत असून पोलिसांसमोर गुन्हेगारीचा बिमोड करण्याचं आव्हानच उभं ठाकलं आहे.
तिरमूर चौकात उभा असताना एक पवन नावाचा व्यक्ती माझा मित्रच होता. ॲक्च्युली तो कशा काय कारणामुळे मला मारायला आला, पाठीमागून कोयता घेऊन आला. तर माझ्या एका समोरच्या मित्राने आवाज दिला, म्हणे कोयता घेऊन आले कोणतरी, वाक खाली. मी वाकलो खाली, तर वाकल्यानंतर माझ्या खांद्यावर कोयता लागला गेला. त्याचा जीव मारण्याचा प्रयत्न होता मला. ही घटना माझ्या भोवती घडली तिरमूर चौकात.
रोज गुन्हेगारीच्या घटनांनी नाशिक शहरातील नागरिक भीतीच्या सावटाखाली वावरत असल्याचं चित्र आता दिसून आलं आहे. शहरातील गुन्हेगारीचा हा वाढता आलेख गुन्हेगारांवर पोलिसांचा धाकच राहिला नसल्यानं सध्या तरी बघायला मिळतं आहे. खरं तर धार्मिक नगरी, ऐतिहासिक नगरी म्हणून ओळख असलेल्या नाशिक शहराचे सामाजिक स्वास्थ्य सध्या बिघडलेले असून दिवसाढवळ्या सर्रास प्राणघातक हल्ले, मारहाण करण्याच्या घटना होत आहेत आणि या सर्व घटनांनी शहरात कायदा सुव्यवस्था बिघडत असल्याचं चित्र दिसून येत आहे. चॉपर, तलवार, कोयते, चाकू, गावठी कट्टा याचा सर्रास वापर सुरू असल्यानं सामान्य नागरिकांना परिसरात वावर करणं कठीण झालं आहे. यावर तातडीनं पोलीस आयुक्तांनी पाऊल उचलणं गरजेचं असल्याचं दिसत आहे. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नविन नाशिक.